मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. सो आजचा आपला 6वा व्हिडिओ असणार आहे आपल्या म्युच्युअल फंडच्या फ्री कोर्समधला. सो आजच्या या टॉपिकमध्ये जे आहे ते आपण इम्पॉर्टंट गोष्ट कव्हर करणार आहे. तुम्हाला माहिती असेल की मागच्या 5व्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या आधी. आपण मागच्या 5व्या व्हिडिओमध्ये जे आहे ते बेंचमार्कचं इम्पॉर्टन्स पाहिलेलं होतं. होप सो तुम्हाला त्यामध्ये काहीतरी शिकायला भेटलं असेल नवीन. नक्कीच बेंचमार्कचं इम्पॉर्टन्स पाहिलं होतं, बेंचमार्कसोबत कशा प्रकारे आपण कम्पेअर करू शकतो, त्याचं महत्त्व काय ते आपण तिथे पाहिलेलं होतं. सो आज आपण बघून घेणार आहोत की आपण म्युच्युअल फंडच्या स्कीम्स एकमेकांसोबत कशा प्रकारे कम्पेअर करतो. आपण कोणतीही गोष्ट खरेदी करताना एकमेकांसोबत गोष्टी कम्पेअर करतो. फॉर एक्झाम्पल, आपला लॅपटॉप खरेदी करायचा आहे, आपल्याकडे 2-4 ऑप्शन्स असतात, आपण त्याचं कम्पॅरिझन करतो. यासाठी वेबसाईट्स पण आहेत अनेक अवेलेबल. मोबाईल आपल्याला घ्यायचा असेल त्याचं आपण कम्पॅरिझन करतो. कोणतीही गोष्ट घ्यायची असेल, आपण गाडी घ्यायची असेल, कम्पॅरिझन नक्की करतो, 2 पैकी 3 पैकी कोणती एक घेऊ. सो म्युच्युअल फंडचं सुद्धा आपण अशा प्रकारे कम्पॅरिझन करू शकतो. सो स्पेशली म्युच्युअल फंडच्या रिटर्न्सचं कम्पॅरिझन, ज्यामध्ये एक टॉपिक येतो रोलिंग रिटर्न्स. सो रोलिंग रिटर्न्सचं कम्पॅरिझन आपण करणार आहोत. रोलिंग रिटर्न म्हणजे म्युच्युअल फंडने पर्टिक्युलर टाईम पिरियडमध्ये CAGR returns किती दिले. CAGR म्हणजे पर इयर किती रिटर्न्सने तो वाढलेला आहे. सो आपण प्रत्येक फंडचं एकमेकांसोबत कम्पेअर करणार आहोत. फॉर एक्झाम्पल, आता समजा लार्ज कॅप कॅटेगरी आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओला पण सांगितलेलं होतं की त्या कॅटेगरीचे फंड सेम कॅटेगरीसोबतच कम्पेअर करा. तुम्ही लार्ज कॅपचे म्युच्युअल फंडचे जे रिटर्न्स आहेत ते स्मॉल कॅपसोबत कम्पेअर नाही करू शकत, मिड कॅपसोबत कम्पेअर नाही करू शकत. सो आपण काय करणार आहोत, लार्ज कॅप फंड समजा 2-3 असतील तर ते एकमेकांसोबत कम्पेअर करू. फॉर एक्झाम्पल ICICIचा लार्ज कॅप असेल, फॉर एक्झाम्पल कोटकचा असेल किंवा कॅनराचा असेल, ॲक्सिसचा असेल. सो आपण एकमेकांसोबत कम्पेअर करू आणि त्याच्यामधनं कशा प्रकारे निवडायचं ते बघूया. सो ह्यासाठी मी तुम्हाला वेबसाईट मी ऑलरेडी सांगितलेल्या आहेत तुम्हाला. सो यासाठी आपल्याला ॲडवायझर खोज या वेबसाईटला यायचं आहे. ओके, ॲडवायझर खोज नावाची ही जी आहे ती वेबसाईट आहे, त्यावरती आपल्याला यायचं आहे. तिथे आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन असतो रोलिंग रिटर्न. इथे बघा, MF रिसर्चवरती क्लिक केलात की ऑप्शन असतो रोलिंग रिटर्न, त्यावरती क्लिक करायचे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे पहिली म्हणजे कॅटेगरी निवडा. आता समजा मी कॅटेगरी निवडतो large cap, equity large cap. So इथे तुम्ही इक्विटी लार्ज कॅपच्या म्युच्युअल फंडची नावं निवडू शकता. फॉर एक्झाम्पल तुम्ही कोणतीही नावं निवडू शकता, मी फक्त एक्झाम्पल घेतो. समजा ॲक्सिसचा ब्लू चिप फंड आहे, हा पण लार्ज कॅप फंड आहे. त्यानंतर सेकंड म्हणजे मिराई ॲसेटचा फंड आहे, हा पण लार्ज कॅप फंड आहे. त्यानंतर कॅनरा रोबेकोचा फंड आहे, कॅनरा रोबेकोचा ब्लू चिप आहे, हा पण लार्ज कॅप आहे. आणि ICICIचा आहे. मी कोणतीही नावं घेतलीत, तुम्ही कोणतीही घेऊ शकता जे तुम्हाला हवं असेल ते. ओके, ICICI direct fund घेऊया, ब्लू चिप फंड आहे. आता मला रिटर्न्स कम्पेअर करायचे आहेत समजा 5 वर्षाचे. सो मी इथे 5 वर्ष केली आणि डेट जी आहे ती आत्तापासून 5 वर्षाच्या मागची ठेवा, म्हणजे ते व्यवस्थित होईल. आणि मी सबमिट केलं.
ओके, सबमिटवरती मी क्लिक केली, सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर माझ्यासमोर थोडा वेळ घेतला आणि 4 लाईन्स आल्या. नीट शिकूया ह्या लाईन्स कसल्या आहेत. ह्याच्यामधली ऑरेंज लाईन आहे ती ॲक्सिस ब्लू चिपची आहे. ब्लू कलरची लाईन कॅनरा रोबेकोची आहे. त्यानंतर थोडीशी ग्रीन दिसते ती ICICI Prudential blue चिपची आहे. ही ब्लू कलरची दिसते ती मिराई ॲसेटची आहे. आणि ही जी शेवटची लाईन दिसते आहे ती इक्विटी लार्ज कॅप ह्या कॅटेगरीची आहे. ठीक आहे, ह्या कॅटेगरीचे म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला काय दिसतंय आता इथे खाली या, इक्विटी लार्ज कॅप ह्या कॅटेगरी जी आहे त्यांनी रिटर्न्स दिलेले आहेत ऑन अन ॲव्हरेज 13.5%. सो ह्या सगळ्या फंडचे रिटर्न त्यापेक्षा जास्तच आहेत. म्हणजे तुम्ही कोणताही फंड जर फक्त कॅटेगरीसोबत कम्पेअर केला असता ना तर तुम्हाला सगळेच चांगले वाटले असते, गेल्या 5 वर्षामध्ये सगळेच चांगले वाटले असते. पण मी काय केलं, मी प्रत्येक फंड 4 फंड घेतले आणि एकमेकांसोबत कम्पेअर केले. सो ह्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की जे 2 फंड आहेत, आता ॲक्सिस ब्लू चिपचे रिटर्न आहेत 5 वर्षाचे 15%, मिराई ॲसेटचे आहेत 15%. पण हे जे 2 फंड आहेत ना, कॅनरा रोबेको आणि ICICI Prudential blue chip, ह्यांचे रिटर्न आहेत जवळपास सेम 18.81, 18.74. हे थोडासा फरक आहे, एवढा काय जास्त फरक नाही. सो तुम्हाला ह्याच्यामध्ये 2 बेस्ट तुमचे ऑप्शन भेटले. क्लिअर आहे? 2 बेस्ट तुमचे ऑप्शन भेटले. समजा तुम्हाला 7 वर्षाचा कम्पेअर करायचं आहे, 7 वर्ष घ्या, तुमची डेट जी आहे ती 2017 घ्या आता, कारण की 7 वर्ष तुम्हाला इथे आधीची डेट सिलेक्ट करावी लागेल. नंतर सबमिटवरती क्लिक करा. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर जे आहे ते तुम्हाला परत थोडा वेळ थांबावं लागेल आणि आता इथे 7 वर्षाचा कम्पॅरिझन आलं आहे. आत्ता काय आलं आहे बघा, जेव्हा तुम्ही 7 वर्षाचं कम्पॅरिझन करताय, ऑब्व्हियसली इंडेक्सपेक्षा सगळ्यांचे रिटर्न चांगले आहेत. तुम्ही ह्यातला कोणताही फंड फक्त इंडेक्ससोबत बेंचमार्कसोबत कम्पेअर केला असताना किंवा कॅटेगरीसोबत कम्पेअर केला असता तुम्हाला सर्व चांगले दिसले असते. पण जेव्हा मी एकमेकांसोबत कम्पेअर केला आणि टाईम पिरियड थोडासा चेंज केला तेव्हा मला दिसलं की कॅनरा रोबेको हा mutual fund सगळ्यात वरती आहे, त्यानंतर ICICI Prudential. 5 वर्षामध्ये जे दोन्ही सेम दिसत होते, पण जेव्हा मी 7 वर्षाची टाईम फ्रेम केली तेवढा कॅनरा रोबेको वरती आला. म्हणजे बघा, कॅनरा रोबेकोने रिटर्न दिले जवळपास 17% आसपास आणि ICICI प्रुडेन्शियलचे रिटर्न इथे थोडेसे कमी होऊन झाले 16.67. क्लिअर आहे? म्हणजे ही गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेवढा जास्त टाईमसाठी ह्याच्यामध्ये कम्पॅरिझन करणार तेवढे तुम्हाला बेटर रिझल्ट्स भेटू शकतात. क्लिअर आहे? समजा इथपर्यंत रोलिंग रिटर्न कशा कम्पेअर करायचे, आपण अजून एक एक्झाम्पल घेऊया. समजा स्मॉल कॅप, स्मॉल कॅपमध्ये कोणतेही 4 फंड घ्या. समजा HDFC small cap घेऊ, त्यानंतर क्वांट स्मॉल कॅप घेऊ, निपॉन स्मॉल कॅप घेऊ, आणि टाटा स्मॉल कॅप घेऊ आणि इथे समजा एक 5 इयर्सचे रिटर्न्स बघूया. डेटचा काय आता ह्याच्यामध्ये, ओके, डेट आपल्याला टाटा स्मॉल कॅपची डेट 2018च्या नंतरची आहे. सो डेट आपल्याला चेंज करावी लागेल. 2018च्या नंतर तो फंड आलेला आहे. सो डेट आपण चेंज केली आणि आपण 5 वर्षाचेच बघतोय. 13/11/2000, ओके, 13 नोव्हेंबर 2019च घेऊ. जर फंड तो एखादा ना त्या काळामध्ये सुरू नसेल झाला आधी, तर मग तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून मग ते तुम्हाला सांगतात की चेंज करा. ठीक आहे, आता इथे बघा, आता झालं 5 वर्षाचा, इथे मला रिटर्न्स आलेत. HDFC small cap हा जो mutual fund आहे ह्याचे रिटर्न्स जे आहेत ते 5 वर्षामध्ये तुम्हाला कॅटेगरीसोबतच दिसत आहेत. ही कॅटेगरी आहे स्मॉल कॅपची, तिच्यासोबतच दिसत आहेत. निपॉन स्मॉल कॅपचे रिटर्न्स तुम्हाला इथे क्लिक केलीत ना, क्लिक केली की ती लाईन बघा ब्लिंक होते. एक मिनिट, क्लिक केलं की ती लाईन डार्क होते. सो निपॉनचे रिटर्न तुम्हाला इथे दिसत आहेत. क्वांटचे रिटर्न तुम्हाला सगळ्यात वर दिसत आहेत 5 वर्षाचे आणि टाटाचे रिटर्न मिडलला दिसत आहेत. थोडंसं खाली याल. सो स्मॉल कॅपच्या कॅटेगरीने रिटर्न्स दिलेले आहेत 22%, 23% गेल्या 5 वर्षात 23% बेटर रिटर्न्स आहेत. पण क्वांटने रिटर्न दिलेले आहे स्मॉल कॅपने 35%, 35%चे रिटर्न्स क्वांट स्मॉल कॅपने दिलेत. टाटा स्मॉल कॅप 27%, निपॉन 30%, HDFC 23%. म्हणजे बेटर रिटर्न्स आहेत स्मॉल कॅपमध्ये तुम्हाला दिसत आहे. त्यातल्या त्यात कम्पेअर करून तुम्हाला कशात बेटर हे इथे दिसलेलं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही रोलिंग रिटर्न कम्पेअर करू शकता. ह्या कन्सेप्टला म्हणतात रोलिंग रिटर्न. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बेंचमार्कचं महत्त्व सांगितलं, बेंचमार्क का असतो सांगितलं, बेंचमार्कसोबत कम्पेअर करून दाखवलं. आज आपण शिकलो इतरांसोबत कसं कम्पेअर करायचं, कॅटेगरीसोबत कसं कम्पेअर करायचं. मी तुम्हाला खूप जास्त ॲडव्हान्स गोष्टी शिकवतोय. तुम्हाला एकच करायचं, चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचं आहे, कमेंटमध्ये नक्की आम्हाला फीडबॅक द्यायचे आहे. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ हवे असतील नक्की सांगा, ते ते टॉपिक्स आपण नक्कीच कव्हर करू शकतो. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.